लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी दिल्लीतल्या इंदिरा भवनात एका पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. त्यांच्या या पत्रकार परिषदेकडे सर्वांचंच लक्ष लागून होतं, कारण आज राहुल गांधी कोणता तरी मोठा बॉम्ब फोडणार याची खात्री सर्वच पत्रकारांना होती आणि झालंही तसंच. जवळपास दीड तास चाललेल्या या पत्रकार परिषदेत गांधींनी भारतीय निवडणूक आयोगावर आणि सत्ताधारी भारतीय जनता पक्षावर गंभीर आरोप केलेत. त्यांच्या पत्रकार परिषदेचा एक मुद्दा होता, तो म्हणजे मत चोरी आणि या शब्दांचा त्यांनी स्पष्टपणे उल्लेख केलाय. राहुल गांधींचा हा आरोप आकडेवारी आणि तांत्रिक विश्लेषणावर आधारित होता, ज्यामध्ये दोन हजार चोवीस साली झालेल्या लोकसभा निवडणूक, त्यासोबत महाराष्ट्र, हरियाणा, मध्य प्रदेश अशा काही राज्यांच्या विधानसभा निवडणुकींवर प्रश्न उपस्थित केलेत. तसंच त्यांनी कर्नाटकामधल्या एका मतदारसंघात बनावट मतदानाचे पुरावे मांडलेत. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की नेमकं राहुल गांधींनी काय आरोप केलेत, कर्नाटकातल्या त्या मतदारसंघाबद्दल त्यांनी कोणते पुरावे दिलेत. चला तर पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtrabhumi. राहुल गांधी यांच्या पत्रकार परिषदेतील आरोपांना समजून घेण्यासाठी आपण त्यांना एकेका मुद्द्यानुसार चर्चेसाठी घेऊयात. सर्वात अगोदर तर राहुल गांधी यांनी आपल्या पत्रकार परिषदेत महाराष्ट्रात गेल्या वर्षी ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकींवर प्रश्न उपस्थित केलाय. त्यावर जर बोलायचं झालं तर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सहा महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणुका झाल्या होत्या, ज्यामध्ये सत्ताधारीतील भाजपा महायुतीला अठ्ठेचाळीस पैकी अवघ्या सतरा जागांवर समाधान मानावं लागलेलं, तर तुल्यबळाने दुबळी वाटणाऱ्या महाविकास आघाडीला एकतीस जागा मिळाल्या होत्या. म्हणजे महायुतीला लाजीरवाणा पराभवाला सामोरे जावं लागलं होतं. पण तेच सहा महिन्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने दोनशे सदोतीस जागा जिंकत एक हाती बहुमत मिळवलं. मग सहा महिन्यात परिस्थितीत तीनशे साठ अंशाने कशी फिरली, असा प्रश्न राहुल गांधींकडून उपस्थित करण्यात येतोय. राहुल गांधींनी महाराष्ट्रातील या परिस्थितीवर संशय व्यक्त केलाय. तसंच त्यांनी महाराष्ट्रात दोन हजार चोवीस लोकसभा ते विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान सहा महिन्याच्या कालावधीत एक कोटीहून अधिक नवीन मतदारांची नोंद झाल्याचं आणि ही नोंद मागील पाच वर्षांच्या एकूण वाढीपेक्षा जास्त असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यांनी नव्याने वाढलेल्या या मतदारांच्या संख्येवर एका प्रकारे प्रश्न उपस्थित केलाय. यापूर्वी सुद्धा त्यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या मतदारसंघातील मतदान या वाढीसाठी प्रश्न उपस्थित केलाय. त्यावेळी ते म्हणाले होते की शिर्डीतल्या एका इमारतीमध्ये सात हजार मतदान कसं झालं, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला होता. त्याला आजच्या पत्रकार परिषदेतील मुद्द्यांची भर झाल्याचं म्हणावं लागणार आहे. राहुल गांधींनी कर्नाटकामधील महादेवपुरा मतदारसंघावरही प्रश्न उपस्थित केले. लोकसभा निवडणुकीत बंगळुरू सिटी मतदारसंघात भाजपाला महादेवपुरा विधानसभेतून आघाडी मिळाली आणि त्यांनी निवडणूक जिंकली, पण या मतदारसंघात घोळ झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. राहुल गांधींच्या मते महादेवपुरामध्ये एक लाख पंचवीस हजार बोगस मतदान हे निघालंय. त्यावर पुरावा देताना त्यांनी एकाच व्यक्तीच्या फोटोवर वेगवेगळ्या नावाने मतदार नोंदणी करण्यात आल्याचा आरोप केलाय. तसंच अनेक प्रकरणांमध्ये एक एक पत्त्यावर शंभर पेक्षा जास्त मतदान नोंदवलं गेलंय, जे प्रत्यक्षात अशक्य असल्याचं त्यांनी म्हटलंय.
आणि याचा आकडा हा चाळीस हजारांच्या घरात आहे असा आरोप गांधींनी केलाय. तसंच त्यांनी महादेवपुरा मतदारसंघातील एक छोटंसं घर दाखवलंय आणि निवडणूक आयोगाच्या यादीत त्या घरावरील पत्त्यावर ऐंशी लोक राहत असल्याचं नमूद करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय. शिवाय एका ब्रिवरीच्या पत्त्यावर अडुसष्ट मतदानाचा पत्ता असल्याची नोंद करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय. शिवाय चार हजार एकशे बत्तीस असे मतदार आहेत ज्यांचे फोटो व्यवस्थित दिसत नाहीयेत, त्यामुळे अनधिकृत असल्याचं त्यांनी म्हटलंय. राहुल गांधींनी आपल्या पत्रकार परिषदेत फॉर्म क्रमांक सहाचा गैरवापर केल्याचा आरोप केलाय. फॉर्म क्रमांक सहा हा नवीन मतदार नोंदणीसाठी वापरला जाणारा एक फॉर्म असतो आणि राहुल गांधींच्या मते याच फॉर्मच्या माध्यमातून एकाच व्यक्तीला नाव बदलून एकापेक्षा जास्त वेळेस मतदान यादीत नोंदवण्यात आलंय. तसंच एक उदाहरण देताना ते म्हणाले की नव्याने नोंदवण्यात आलेल्या मतदारांचं साधारणपणे वय हे अठरा ते पंचवीस मध्ये असलं पाहिजे, पण एका सत्तर वर्षाच्या महिलेचा नव्या मतदारांमध्ये समावेश आहे आणि ही असे अनेक प्रकरणं आहेत ज्यात नव्या मतदारांचं वय हे सत्तर ते नव्वदच्या मध्ये आहे असा आरोप राहुल गांधींकडून करण्यात आलाय. राहुल गांधींनी आपल्या पत्रकार परिषदेत आणखीन एक आरोप हा सीसीटीव्ही फुटेजेस संदर्भात केलाय. ते म्हणाले की मतमोजणी केंद्रावरील सीसीटीव्ही फुटेज अवघ्या काही दिवसात नष्ट करण्यात आलेत. मतदान मोजणीनंतर फक्त काही दिवसांसाठीच हे फुटेज ठेवण्यात आलं होतं, पण त्यानंतर ते डिलीट करण्यात आलंय. परिणामी निवडणूक प्रक्रियेबद्दल पारदर्शता टिकवून ठेवणं अशक्य झालंय असा मुद्दा त्यांनी उपस्थित केलाय. राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर थेट टीका करत सांगितलंय की आयोग निष्पक्षता पाळण्यात अपयशी ठरलंय. आयोगाने कोणत्याही परिस्थितीत माहिती फक्त पीडीएफ फाईल स्वरूपात दिली आहे, पण हीच माहिती इलेक्ट्रॉनिक मशीन स्वरूपात देण्यास आयोगाने नकार दिलाय. फक्त महाराष्ट्र आणि कर्नाटकच नाही तर इतर राज्यांमध्ये देखील असाच प्रकार झाल्याचा आरोप राहुल गांधींनी केलाय, ज्यामध्ये बिहार, हरियाणा, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशांसारख्या राज्यांचा समावेश आहे. त्यांनी आरोप केलाय की निवडणुकीपूर्वी या राज्यांमध्ये जनतेचा कल हा भाजप विरोधात होता, पण प्रत्यक्ष निकालात भाजपने बाजी मारली आहे. एक्झिट पोलमध्ये सुद्धा काँग्रेस आघाडीवर असताना प्रत्यक्ष निकाल भाजपच्या बाजूने लागणे ही एक मोठी विसंगती असल्याचा आरोप त्यांनी केलाय. तसंच ही फक्त निवडणुकीतील फसवणूक नाही तर ही देशाच्या लोकशाही व्यवस्थेवर झालेली चोरी असल्याचं सुद्धा राहुल गांधी म्हणाले. आता या सगळ्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर राहुल गांधींनी सर्वोच्च न्यायालयाकडे निवडणूक प्रक्रियेची स्वतंत्र तपासणी व्हावी अशी मागणी केली आहे. त्यांनी म्हटलंय, जर भारतात लोकशाही टिकून ठेवायची असेल तर निवडणूक आयोगाला उत्तर देण्याच्या चौकटीत आणणं गरजेचं आहे. राहुल गांधींनी या आरोपांच्या माध्यमातून आपली भविष्याची योजना ही सांगितली आहे. ते म्हणाले की काँग्रेस पक्ष या विरोधात देशभरात आंदोलन उभारणार असून संसदेमध्ये आवाज उठवणार आहे आणि न्यायालयातील लढा देईल असं म्हटलंय. शिवाय ते उद्या महादेवपुरात जाणार असल्याचं सुद्धा समोर आलंय.
पत्रकार परिषदेमध्ये शेवटी राहुल गांधी देशातील नागरिकांना उद्देशून एक आव्हान करतात. तुमच्या मतदानाचा आवाज हा या देशाच्या लोकशाहीचा पाया आहे. जर तोच आवाज चोरीला गेला तर तुमचं भवितव्य दुसऱ्याच्या हातात जाईल, असं ते म्हणाले. सध्या या पत्रकार परिषदेनंतर राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली आहे. आता यावर भाजप किंवा निवडणूक आयोगाकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आली नाहीये, पण हे आरोप करून त्यांनी निवडणूक आयोग आणि भाजपबद्दल लोकांच्या मनात शंका निर्माण केल्याचं दिसतंय. तर राहुल गांधींच्या या आरोपांवर तुमचं मत काय? खरंच निवडणूक प्रक्रियेत घोळ झालाय का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसंच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.